नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रो, पूर्वी जून महिन्यामध्ये पावसाळ्यापूर्वी वर्तमानपत्रातून बातम्या यायच्या, वर्तमानपत्रातून पावसाविषयीचे लेख यायचे आणि पहिल्या पानावरती मोठ्या अक्षरात म्हणायचे, नमेच येतो मग पावसाळा. म्हणजे नित्यनियमानं येणाऱ्या पावसाविषयी त्याच्यामध्ये लेख असायचा. आणि मग पावसाचं कौतुक, पाऊस कसा येतो, काय येतो, हे फार सुंदर असं वर्णन असायचं. निवडणुकीच्या बाबतीत सुद्धा असेच म्हणायचे, सालाबाद प्रमाणे म्हणायचे. म्हणजे 5 वर्षांनी निवडणुका आल्या, अगदी निश्चितपणे असाच उल्लेख त्या निवडणुकींचा सुद्धा असायचा. मित्रो, आपण आजची जी निवडणूक घेतो आहोत, काय माहीत, गॅरंटी वाटत नाही की उद्या पुन्हा 5 वर्षानंतर अशा पद्धतीच्या निवडणुका येतीलच किंवा येणारही नाही. तेव्हा प्रत्येक भारतातल्या नागरिकानं अत्यंत गांभीर्यानं आणि जबाबदारीनं आपलं मतदान करणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या पद्धतीनं आज मतदान होतंय 54%, 45%, अतिशय वाईट वाटतं. म्हणजे वरच्या 40 ते 45% माणसांना, 40% माणसांना लोकशाहीचं गांभीर्यच राहिलं नाही. फार असं होता कामा नये. लोकशाही किंवा आपलं मत हे परिवर्तनासाठी असू शकतं, आपलं मत सत्ताधाऱ्यांना सुधारण्यासाठी असू शकतं. अनेक प्रकारचे विचार आहेत. हे विचार आपले सोडून देऊन आपण अशा पद्धतीनं जर का तटस्थ राहू लागलो तर आपल्याला ही जी मिळालेली लोकशाही आहे, लक्षात घ्या, कुणीही दान म्हणून दिलेली नाही. यासाठी प्रचंड मोठा संघर्ष करावा लागला आहे. लाखो लोकांनी आपलं जीवन घातलेलं आहे याच्यासाठी. आणि अशी ही मिळालेली सुंदर व्यवस्था आपण अशा पद्धतीने निष्काळजीपणे घालवणं बरोबर नाही. 100% माणसांनी मतदान केलं पाहिजे. हे मतदान करत असताना मी काही गोष्टी तुम्हाला सुचवू इच्छितो. भावनिक किंवा धार्मिक मुद्द्यावर मतदान करावं का? पहिला मुद्दा आहे. का विकासाच्या मुद्द्यावर मतदान करावं? निवडणूक चालू असताना अनेक जण मुद्दामहून भावनिक मुद्दे किंवा एखाद्या आपल्याच पक्षातल्या एका 2 नंबरच्या कार्यकर्त्याला जातीय मुद्दे जाणीवपूर्वक उपस्थित करायला लावतात आणि मग सगळेजण त्याच्यावरती तुटून पडण्यासाठी अख्खी इलेक्शनच वाहून जाते.
आणि मग नंतर सगळ्या समाजाच्या लक्षात येतं, अरे आमचे हे रस्ते राहिले, अरे हा आमचं विमानतळ राहिलं, आमचं अमुक राहिलं, आमचं तमुक राहिलं, हे मुद्दे आम्ही सत्ताधाऱ्यांच्याकडे आपण मागू शकलो नाही. असंही फसगत ही होता कामा नये. बाहेर सत्ताधारी व्यासपीठावरनं काहीही बोलू देत, आपण जे त्यांना मतदान कुणाला करायचं हे त्यांच्या गेल्या ज्या 5-7 वर्षातलं त्यांचं जे कार्य आहे या विकासाच्या कामावरच मतदान दिलं किंवा घेतलं गेलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे मित्रो. मी या ठिकाणी काही 4 ते 5 मुद्दे घेणार आहे, त्याच्याही पेक्षा भरपूर मुद्दे हे मतदानासाठी असू शकतात. निवडणूक रोखे घोटाळा, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या मालाला दर, मराठा धनगर आरक्षण, असे एक मी 4 ते 5च मुद्दे महत्त्वाचे घेतलेले आहेत. असे अनेक याची यादी वाढवता येईल. या आजच्या पोस्टमध्ये अगदी थोडक्यामध्ये मी हे मुद्दे मांडायचा प्रयत्न करणार आहे मित्रो. आपण आवर्जून हे शेवटपर्यंत ऐका. कसं आहे की निवडणूक घोटाळा आणि बेरोजगारी हे अत्यंत गाजलेले असे मुद्दे आहेत. बेरोजगारी हा आजच्या समाजातला अत्यंत वाईट असा घटक आहे. वयाची 20-25 वर्ष विद्यार्थ्यांना शिकायचं आणि त्यानंतर हाताला काम नाही, ते डोक्याला डोक्याला हात लावून बसायचं घरात, कोणतंही काम करायचं नाही. आयुष्याची 25 एक वर्ष शिक्षणात घातल्यानंतर सुद्धा अशी परिस्थिती यावी याच्याकडं सत्ताधाऱ्यांनी लक्ष जर द्यायचं नसेल तर मग कुठलं लक्ष देणार, कोण लक्ष देणार? या सिस्टममध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये उद्योगस्नेही वातावरण निर्माण करणं, बाहेरच्या देशातून असेल किंवा इथले काही उद्योजक असतील यांच्याकडून उद्योग निर्माण करणं, वेगवेगळ्या कल्पना राबवणं आणि त्यासाठी पूरक वातावरण करणं हे या राज्यकर्त्यांची जबाबदारी नाही का? त्यामुळं बेरोजगारी हे ह्या राज्यकर्त्यांचं जे अपयश आहे असं माझं मत आहे. आज बघा, Centre for Monitoring Indian Economic याचा 23 आणि 24चा रिपोर्ट काय सांगतो माहिती आहे? किती गंभीर गोष्ट आहे बघा. Delhi IIT, IIT Delhi, IIT Mumbai, IIT Ahmedabad ह्या ज्या IITs आहेत यातल्या कुठल्या मुलाला म्हणजे बेरोजगार झालेला असं कधी आपण ऐकलं होतं का?
पण यांचा रिपोर्ट सांगतो, IHDचा रिपोर्ट सांगतो, मुंबई IITचे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले 36% विद्यार्थी बेरोजगार आहेत. याच्यापेक्षा गांभीर्याचा दुसरा काय उदाहरण आपल्याला देता येईल? किती गंभीर गोष्ट आहे बघा. आई वडिलांनी आपल्या मुलांना शिकवायचं आणि उत्तमातलं उत्तम शिक्षण द्यायचं, पदवी पूर्ण करायची किंवा त्याला स्किलफुल एज्युकेशन द्यायचं आणि त्यानंतर तो IIT सारखा विद्यार्थी सुद्धा जर बेरोजगार असेल तर या अर्थव्यवस्थेची म्हणजे पातळी किती खाली गेलेली आहे, किती घसरली आहे याचा अंदाज आपल्याला यायला हवा. अहो, बेरोजगारी हा डब्बा आहे. आयुष्य त्या विद्यार्थ्यांचं टांगणीला लागलेलं असतं. कसा पुढचा सगळा संसार आणि कसं हे उभं करायचं ही त्याच्या समोरील मोठी समस्या आहे. आणि ही समस्या राज्यकर्त्यांनी जर का बघायची नसेल तर मग तुम्हाला निवडून का द्यायचं? म्हणून बेरोजगारी वाढणार नाही. आणि ही बेरोजगारी आता जी वाढवली आहे भाजप शासित देशामध्ये, ही याला भारतीय जनता पार्टी जबाबदार आहे असं CMI आणि IHDचा रिपोर्ट सांगतो. अनेक अशी उदाहरणं आपल्याला देता येतील. सगळ्यात महत्त्वाचं दुसरं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. आपण निवडणूक रोखे घोटाळा 2018 साली मोदी आणि शहानी तत्कालीन अर्थमंत्र्यांच्या काळामध्ये ही योजना आणली. 100% अपारदर्शक, म्हणजे आम्ही काय करतोय हे तुम्हाला सांगा, हे लोकशाहीमध्ये नाहीच. जणू काही आपण खाजगी राज्य चालवतो आहोत, भारत देश चालवतो आहोत, हे सत्ता आपल्याकडे आहे म्हणजे आपली खाजगी मालमत्ता आहे, अशा पद्धतीने त्यांनी हा कायदा केला होता. सुदैवानं सुप्रीम कोर्टानं हा परवा 2 महिन्यापूर्वी हे इलेक्टोरल बॉन्ड्स किंवा निवडणूक रोखे बेकायदेशीर ठरवले, अनकॉन्स्टिट्युशनल ठरवले, ज्यामध्ये मतदारांना माहितीच नाही द्यायची, आम्ही करू ते राज्य. म्हणजे ही एक प्रकारची लोकशाही नाकारणारी जी व्यवस्था होती ही व्यवस्था सुप्रीम कोर्टानं उघडकीस आणली आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीला याचा फार मोठा फायदा झाला. मोदी आणि शहानी आणलेल्या या योजनेमध्ये काही मासलेवाईक उदाहरण सांगतो तुम्हाला. काही मासलेवाईक उदाहरण, काय उदाहरण? हे असं सांगतात की बीफ किंवा मांसाहारी असणं हे अत्यंत गैर आहे, पण बीफ उत्पादन करणाऱ्या, जनावरांचं मांस एक्सपोर्ट करणाऱ्या, मांस एक्सपोर्ट करणाऱ्या कारखान्यांच्याकडून त्यांनी निवडणुकीचा निधी घेतला.
आहे का नाही गंमत? या निवडणूक निधी घेणाऱ्या याच्यातून एक सगळ्यात मोठी गोष्ट लक्षात आली ती म्हणजे एका जुगारी कंपनीकडून, म्हणजे जुगार करणाऱ्या कंपनीकडून, जुगार खेळणाऱ्या कंपनीकडून सर्वाधिक रक्कम भारतीय जनता पार्टी 1368 कोटी रुपये मिळाले त्यांच्याकडनं. मार्टिन या व्यक्तीनं 1368 कोटी, आणि त्याचा जो अकाउंट पेपरला आलेला होता त्याच्यात त्याला फायदा फक्त दिसतो 215 कोटी. कसे दिले असतील त्यांना 1368 कोटी आणि कसे भारतीय जनता पार्टीनं स्वीकारले, हे खरं तर सगळं समाजाला समजणं आवश्यक आहे. आणि हे जर सगळं उघड जर झालं नाही तर ही जी आपली लोकशाही आहे ही लोकशाही नसून ही हुकुमशाही असं आपल्याला म्हणावं लागेल. पाकिस्तानातली एक ऊर्जा कंपनी होती, आम्ही पेपरला दैनिकात हे वाचलेलं आहे. त्या पाकिस्तानातल्या ऊर्जा कंपनीने सुद्धा भारतातील इलेक्शनसाठी निधी दिलेला आहे. काय गंमत आहे बघा. निवडणूक रोखे खरेदी करून भारतीय जनता पार्टी सत्ताधारी केंद्रातल्या सत्तेला मदत करणाऱ्या रोखे किंवा अनेक मार्गाने त्यांना मदत देणाऱ्या हे जी योजना आहे याच्यामध्ये गुंतवणूक करणाऱ्या अनेक कंपन्या अशा आहेत की ज्यांच्यावरती ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या रेड पडल्या होत्या. आणि या रेड वाचवण्यासाठी ज्या वेळेला त्यांनी भारतीय जनता पार्टीला मदत केली, निवडणूक रोख्यामध्ये गुंतवणूक करून त्यांना दिली, त्यावेळेला त्यांच्यावरच्या कारवाया साधारणपणे काही दिवसात माघार घेण्यात आलेल्या आहेत. याचा नेक्सस जोडला जातो, म्हणजे ब्लॅकमेल करून हे सगळे पैसे मिळवलेले आहेत. आणि अशी व्यवस्था आणणारे हे जे भारतीय जनता पार्टी, यांना मतदान कराल का आपण? निश्चितच गांभीर्याचा मुद्दा आहे. म्हणून मी म्हणतो विकास कामावरती मुद्दा हे करत असताना आपल्या शेतकऱ्यांच्या पुढचा मुद्दा आपण घेत असताना असं म्हणूया की शेतकऱ्यांच्या मालाला दर या भारतात आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आत्महत्या शेतकऱ्यांच्या या महाराष्ट्रात झालेल्या आहेत. आपण पुढारलेलं पुरोगामी राज्य म्हणतो. या राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या हे का करतात? तर त्यांच्या मालाला दर मिळत नाही, त्यांना त्यांच्या उत्पादनाला किंमत तो ठरवू शकत नाही. आता गंमत बघा, काय 31 मार्च 23 अखेर कांदा उत्पादन किंवा कांदा उद्योजकांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बाहेर परदेशात कांदा पाठवायला बंदीच घालून टाकली.
इलेक्शन आली तरीही उठवली नाही. जवळपास एक कोटी शेतकऱ्यांचं किती प्रचंड मोठं नुकसान होतंय शेतकऱ्यांचं, ह्याकडं सेंट्रल गव्हर्नमेंट बघायलाच तयार नाही. जी गोष्ट या कांदा उत्पादकांची तीच गोष्ट सोयाबीनची. 2014 पूर्वी हेच देवेंद्र फडणवीस, पाशा पटेल, पंकजा मुंडे हे ज्यावेळेला हे काढत होते, मोर्चे काढत होते, त्यावेळेला सांगायचे की सोयाबीनला दर 8,000 रुपये मिळाला पाहिजे, कापसाला दर 10,000 रुपये मिळाले. अहो 14 वर्षापूर्वीचे दर यांच्या राज्यात आजही मिळत नाहीत, अशा पद्धतीची भूमिका आहे. का शेतकऱ्यांच्या मध्ये उत्पन्न, त्यांच्यात कसं उत्पन्न मिळणार? आणि यांनी जाहीर केलेलं होतं की आम्ही स्वामीनाथन आयोग राबवणार, 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार. अहो दुप्पट करायचं राहू द्या, आहे त्यांच्या त्यांच्या कष्टाचं चीज होईल एवढं तरी उत्पन्न त्यांना मिळू द्या. त्यामुळं शेतकऱ्यांनी मतदान करत असताना ह्या गोष्टीचा जरूर विचार करावा की आपल्या उत्पादनाला ही किंमत देतायत का, आपल्या मालाला योग्य भाव मिळतो का. का आज ऊसाची परिस्थिती अशी आहे, परदेशात किंवा युरोप कंट्रीजमध्ये असं म्हणतात की 70 ते 80 रुपये प्रति केजी साखरेचा दर आहे आणि अशा परिस्थितीत एक्सपोर्ट करण्यासाठी परवानगी मात्र नाही. मोलॅसिसपासून किंवा रसापासून तयार करण्याचा जो प्रकल्प आहे, सगळे कारखाने सध्या अडचणीत आहेत. एकही कारखानदार हा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या विरोधात बंद म्हणजे तक्रार करायला तयार नाही, कारण सगळ्यांना राजकीय अपेक्षा आहे. अडचणीत आणतील, कुठेतरी ईडीच्या केसेसमध्ये घालतील आणि गुंतवून ठेवून आपल्याला आत टाकतील अशी भीती आहे. कोट्यावधी रुपये किमतीचं हे जे इथेनॉल तयार करण्यासाठीचा माल सगळ्या अनेक कारखान्यांच्याकडे पडून आहे, तथापि त्यावर निर्णय द्यायला तयार नाही. इथेनॉल तयार करायला बंदीच घातली. परिणामी शेतकऱ्याला ऊसाचा दर, सगळ्यांना असं वाटतं की पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी अत्यंत श्रीमंत आहे, पण त्याची परिस्थिती त्यालाच माहिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यानं विचार अधिक मतदान करत असताना याचा गांभीर्यानं विचार करायला पाहिजे की सेंट्रल गव्हर्नमेंट आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला <clears throat> पैसे कसे कमी मिळतील हे याच्याकडे विचार करतात. आपल्या साखर ते एक्सपोर्ट होऊ देत नाही. ज्या म्हणजे खाण्यासाठी साखर आणि व्यापारी करण्यासाठी साखर दोन्ही एकाच कारणासाठी ते एकाच दराने विकतात आणि शेतकऱ्याला अडचणीत आणतात. याचा मतदान करताना तुम्ही जरूर विचार करायला हवा. आणि हे जर मतदान करत नसाल अशा पद्धतीने तर मग आपली व्यवस्था बदलणे किंवा मतदानाला अर्थच नाही.
ऊस, कांदा, सोयाबीन, कापूस हे सगळे कॅश प्रॉडक्ट्स आहेत किंवा नगदी पिकं जे आहेत, या नगदी पिकांचं उत्पादन घेत असताना ह्या शेतकऱ्यानं कशा पद्धतीनं घेतले पाहिजे आणि हे घेत असताना त्याच्या उत्पादनाला दर काय मिळाला पाहिजे. स्वामीनाथन आयोग लागू करतो म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीनं तो एक जुमला ठरवून टाकला. त्यांना मतदान द्यायचं का नाही हे शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांच्या मुलांनी ठरवलं पाहिजे. जाता जाता आणखी एक मुद्दा मी आपल्याला सांगतो. मराठा आंदोलक ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मागत होते. आमच्या कुणबी नोंदी सापडतात असं ते म्हणतात. शेतकरी आहेत, शेतकऱ्यांच्या कुणबी नोंदी सापडतात, कुणबीचे दाखले घ्या आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या. त्यांनी धाब्यावर बसवलं. आधी सांगितलं तुम्हाला दिलं म्हणून, त्या संदर्भातले आधी म्हणजे हे काढले, अधिसूचना काढली, सगळं केलं, पण नंतर सगळे सोयऱ्याचा कायदा केला नाही, अधिसूचनेप्रमाणे अंमलबजावणी केली नाही. मराठ्यांना सगळ्यांना त्यांना गृहीत धरलं की हे कुठं जाणार आहेत, यांचे सगळे नेते आपण आपल्या पक्षात घेतलेले आहेत असं भारतीय जनता पार्टी म्हणते. कुठं पळणार आहेत मराठा मतदार? म्हणजे ते जरी म्हणत नसले तरी आव त्यांचा तसाच आहे. मराठा मतदारांचे सगळेच मोठे नेते जे आहेत ना भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन बसले. त्यामुळं मराठा मतदारांना आता हे राहिली नाही. त्यांना वाटतंय की ही मंडळी आपल्याला सोडून जातील कसं. मित्र, असं करू नका. याच पद्धतीनं मी धनगर बांधवांना सुद्धा विनंती करेन. धनगर बांधवांना 10 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं स्पष्टपणे सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये, म्हणजे राज्य शासनाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगडचं धनगर करतो आणि केंद्राला करून तुमचं आरक्षण देतो. आज 10 वर्ष झाली. परवा सुप्रीममधनं त्यांच्या विरोधात निकाल सुद्धा गेला, तरीही काही नाही. जी गोष्ट आपल्या हातात नाही, <clears throat> जी गोष्ट आपण करू शकत नाही, त्याचं सुद्धा आश्वासन या बिचाऱ्या गोर गरीब अज्ञानी धनगर बांधवांना दिलं आणि त्यांच्यातली 4 जण उभं करून त्यांना आपल्या बाजूला मतदान करायला लावलं. हे अशा पद्धतीनं वागणं हे ठीक नाही आहे. अशा माणसांना मतदान द्यायचं का नाही हे या धनगर बांधवांनी ठरवलं पाहिजे. मित्र, म्हणून मी म्हणतो, नमेचे येतो मग पावसाळा किंवा दर सालाबादप्रमाणे निवडणूक सुरू आहे, हे पुन्हा होईल का नाही सांगता येत नाही. आपल्या प्रश्नासाठी निवडणूक, मी मतदान का करतोय याचं ठोस उत्तर आपल्याकडे पाहिजे. मी विकासाच्या मुद्द्यावरती मतदान करतोय, मी हिंदू मुस्लिमासाठी मतदान करत नाही, मी कुठल्या तरी मंदिर आणि मस्जिदीसाठी मतदान करणार नाही, मी कोणत्याही धार्मिक मुद्द्यावरती मतदान करणार नाही, मी मतदान विकासाच्याच मुद्द्यावरती करणार. असं जर सगळ्यांनी ठामपणे ठरवलं तर ही व्यवस्था परिवर्तन निश्चितपणे होईल. आणि मी सगळ्यांना दुसरी एक विनंती करतो मित्र, की सगळ्यांनी मतदान करा, 100% जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे.
आणि ही गोष्ट सांगत असताना अनेक अशा घटना आहेत की ज्याच्यावरती डूज अँड डोंट्स, हे करा हे करू नका, हे मुद्दे आहेत, हे असं सांगता येतं, पण वेळेअभावी मी आज सांगू शकत नाही. पण मी सर्वांना बाकी विनंती करेन, पुन्हा पुन्हा संधी येत नाही. ही लोकशाही काही कुणी आपल्याला आंदन म्हणून दिलेली नाही. ही व्यवस्था आपण वापरायची आहे आणि ती जास्तीत जास्त समृद्ध करायची आपल्या हातात संधी आहे. अशा पद्धतीनं आपण वागूया आणि मतदान हे विकास कामावरती करा, अशा पद्धतीची विनंती करून थांबतो. <clears throat> धन्यवाद. माझा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.